प्रयोगाचे नाव आहे सौर ऊर्जेपासून विजेची निर्मिती. इथे आपल्याला सर्वीकडे इमारतींवर, घरांवर, शाळेवर व टॉयलेटावर व दुकानावर सर्वीकडे आहे आणि इकडे इमारतींवर पण आणि इकडे सर्वत्र लावलेले आहे. आपला सर्वात मोठा ऊर्जेचा स्रोत म्हणजे सूर्य आहे. जेव्हा सूर्याची किरणे पृथ्वीवर पडतात आणि पृथ्वीवरून पडून ते घरांवर पडतात, सूर्यप्लेटी घरांवर लावलेले असतात, ते तापतात. तेव्हा ते आपण त्या एखाद्या यंत्रामध्ये आपण ती मिळालेली ऊर्जा आपण एखाद्या यंत्रामध्ये साठवून ठेवू शकतो व त्याचा फायदा आपण रात्री पण करू शकतो. आता आम्ही तुम्हाला करून दाखवतो. हे रस्त्यांवर व घरांमध्ये पण सर्वत्र उजेड पडतात. आता आम्ही तुम्हाला मोठा बल्ब लावणार आहोत. मोठ्या बल्बाने इकडे सर्वीकडे रस्त्यावर व इकडे घरामध्ये इतर परिसरात पण उजेड पडतं आणि इकडे रस्त्यावर शाळे.
वाढती लोकसंख्या व ऊर्जा स्रोतांचा वाढता वापर लक्षात घेता पेट्रोल, डिझेल, कोळसा, खनिज तेल व नैसर्गिक वायू यांचे साठे मर्यादित असल्याने ते संपूर्ण धोक्याने निर्माण झाला आहे. म्हणून सौर ऊर्जा स्रोतांना हे मर्यादित.
नमस्कार, आमच्या प्रयोगाचे नाव आहे संप्लवन. संप्लवनाचे विविध साहित्य आहेत. हे पक्की वाळू, चिनी मातीची वाटी, मेणबत्ती, कापूस, आयोडीनचे कण, नरसाळे आणि दिवाई. चला तर आपण प्रयोगाला सुरुवात करू. एका बशीत थोडी वाळू घ्या, त्यात थोडे आयोडीनचे कण टाका. बस मेणबत्तीवर उपडी ठेवा. नरसाळाचे वरचे तोंड कापसाच्या बुचाने बंद करा. स्पिरिट व दिवा किंवा मेणबत्ती पेटवा आणि आयोडीनच्या कणाला उष्णता द्या. उष्णता दिल्यावर काय होते? उष्णता दिल्यावर स्थायूच्या आयोडीनचे द्रव्य न होता थेट वायू अवस्थेत अवस्थांतर होते.
उष्णता दिल्यावर आयोडीनचे कण स्नायुरूप खडे वितळत नाही, तर त्याचे थेट वायू अवस्थेत रूपांतर होते. आयोडीन वायूचे कण नरसाळ्याच्या पृष्ठभागावर आदळते, तिथे पुन्हा थंड होते आणि स्नायुरूपात काचेला चिटकून राहतात. आयोडीनचे रंग फिका जांभळा असा होतो. गुलाबी म्हणतात.
सांग परत.
स्नायू पदार्थाचे द्रव न होता थेट वायू अवस्थेत रूपांतर होणे या अवस्थांतराला संप्लवन असे म्हणतात.
नमस्कार, आमच्या प्रयोगाचे नाव आहे संयुगाचे प्रकार. ही तिवई, बाष्पपात्र, मेणबत्ती, तारेची जाळी आणि हा धुण्याचा सोडा, मोरचूद, हा न विरघळणारा पदार्थ, विरघळणारे पदार्थ, युरिया, कापूर, साखर. आता आपण याच्यामध्ये तो कापूर टाकला आहे आणि याच्यामध्ये निरमा टाक सोडा, धुण्याचा निरमा टाकला आहे. आता हो स्थायी रूपात आहे आणि हो पण स्थायी रूपात आहे. याचा काय द्रव रूपांतर होईल व आहे स्थायी रूपांतर राहील.
काही स्नायूंना आपण सेंद्रिय स्थायू किंवा कार्बनी स्थायू म्हणतो. उदाहरणार्थ कर्बोदके, प्रथिने, हायड्रोकार्बन, स्वयंपाकाचा गॅस, पेट्रोल अशी सेंद्रिय संयुगांची उदाहरणाची आहे.
मीठ, सोडा, गंज, मोरचूद अक्रिय संयुगे आहेत आणि आपण याला उष्णता दिली तर ते द्रवात रूपांतर होईल आणि जर का आपण थोड्या वेळाने मेणबत्ती काढली तर त्याचे रूपांतर परत स्थायीत होईल.
नमस्कार, आमच्या प्रयोगाचे नाव आहे व्यसनमुक्त भारत. काही लोक दुकानात जाऊन पैसे देऊन वस्तू खरेदी करतात. ते खरेदी करून खातात, त्यामुळे आपल्याला त्रास होतो. तंबाखू व्यसनामुळे तोंड, घसा, अन्ननलिका तसेच पचनसंस्थेचे इतर अवयव कार्य नीट करेनासे होतात. करताना वेदना होतात. तंबाखूमुळे कॅन्सर होऊ शकतो.
आपले आरोग्य धोक्यात आणत आहात का? व्यक्तिमत्व विकासामध्ये शारीरिक आरोग्य अत्यंत महत्त्वाचे आहे. आपल्या शरीरातील विविध इंद्रिय संस्था व सुरळीतपणे कार्य करतात तेव्हा आपले आरोग्य चांगले आहे असे आपण म्हणतो. परंतु धूम्रपान, तंबाखू व्यसन, मद्यपान यासारखे घातक व्यसनापासून आपले आरोग्य बिघडते.
तंबाखू, धूम्रपान, मद्यपान विरोधी अशा चित्रे, वाक्य तयार करून वर्ग, शाळा, परिसर अशा ठिकाणी लावावे. आपला परिसर तंबाखूमुक्त आहे का नाही यावर लक्ष ठेवावे.
वर्गात रसोई परिपाठ केले.
सोबतील आपल्या बाबी काही घडत असतील तर पालक, शिक्षक यांना सांगावे.
नाव आहे स्मार्ट वोटिंग सेंटर. आम्ही हा प्रोजेक्ट डिजिटल इंडिया या विषयावर तयार केला आहे. मतदार आला की त्याचे पहिले एंट्री होणार, एंट्री आणि याच्यासाठी polling officer 1, 2, 3, polling agent, police officer, presiding officer या तर सध्याच्या मतदान प्रक्रियेला 5 किंवा 6 अधिकारी लागतात, पण स्मार्ट वोटिंगच्या स्मार्ट तो देईल आणि तर तो पुढे मतदान झाले. ABC एक कॅन्डिडेट आहे, P आणि R या दोन बटनांना मतदान प्रक्रियेच्या वेळी सील असणार आहे. ABC एक कॅन्डिडेट असल्यामुळे त्यांच्यापैकी कोणत्याही एकाला मतदान करायचे. बजर वाजल्यामुळे मतदाराला कळेल की मतदान.
नमस्कार, आमच्या प्रयोगाचे नाव आहे विजेपासून आपण कोणकोणते उपाय सुचवू शकतो. पावसाळ्याच्या दिवसात विजा कडाडत असतात, म्हणून आपण आपला जीव वाचवण्यासाठी काहीतरी युक्ती करायला पाहिजे. हे तडित रक्षक आहे आणि हे आपल्या घरावर किंवा उंच इमारतीवर उंच ठिकाणी लावल्यावर आपल्या घराची व आपली बचत होऊ शकते. जेव्हा पावसाळा सुरू होतो तेव्हा आपण फिरायला जातो, तेव्हा आपण झाडाखाली बसण्यासाठी जातो, तेव्हा तिथे बसल्यावर आकाशात ढग काळे होतात आणि मग त्याचं घर्षण झाल्यामुळे ती वीज झाडावर पडते आणि ती वीज झाडावर पडल्यावर ती आपल्यावर सुद्धा पडू शकते, कारण झाड ओले असल्यामुळे ती आपल्यावर पडू शकते. म्हणून आपण झाडावर बसू नये, कारण आपले तिथे बसल्यावर आपल्यावर सुद्धा ती वीज पडू शकते. म्हणून बसल्यावर आपला मृत्यू सुद्धा होऊ शकतो, म्हणून आपण त्याची काळजी घ्यावी. वीज पडत असताना मोबाईलवरती बोलू नये व TV बघू नये आणि विजा पडत असताना लहान लहान पोरे गारा विचायला जातात तेव्हा गारा न विजता घरामध्येच राहून आपली बचाव करावे.
एकाच ठिकाणी अधिक व्यक्तींनी थांबू नये आणि जर का आपण एक दोन व्यक्तीमध्ये 15 फूट अंतर राहिले पाहिजे. आणि झाड आपण कुठे पण फिरतो आणि वीज कडाडत असताना आपण एका ठिकाणी सुरक्षित जागा शोधावी आणि तिथे आपण जावे, आपले रक्षण करावे. आणि रस्त्यावरील गाड्या काही लोक त्यामध्ये असतात आणि त्यामध्ये मोबाईल असे अनेक त्यांच्याकडे काही असतात आणि वस्तूपासून आपण ते दूर राहावे पावसाळ्याच्या दिवशी. आणि कुठे पण फिरू नये आणि घरामध्ये आपण असल्या तेव्हा तर आपण बंदच ठेवावे. धन्यवाद.
आमच्या प्रयोगाचे नाव आहे लेझरचा प्रकाश झोत. आणि इथे दोन काचेचे चमचूपात्र ठेवले आहे. एका चमचूपात्रात शुद्ध पाणी ठेवले आहे आणि एका चमचूपात्रात दूध ठेवले आहे. ते आता आम्ही तुम्हाला करून दाखवतो. आता आम्ही स्वच्छ पाण्यामध्ये लेझरच्या सहाय्याने ते पार होतं का अपारदर्शक होतं ते आम्ही दाखवतो. आणि ते पारदर्शक झाले आहे आणि वरच्या बाजूने पाडल्यावर ते सरळ दिशेने जातं. आणि एका काचेच्या चौकडात दूध ठेवले आहे, ते पार कर त्याच्यामध्ये लेझर पाडल्यावर ते पारदर्शक होत नाही आणि वरच्या बाजूने पाडल्यावर ते एका दिशेत दिसत नाही, एका रेषेत. आणि त्याचे लेझरचा प्रकाश झोत काही तत्वातून पदार्थातून ते पार होत नाही आणि काही पदार्थातून पार होतात.
नमस्कार, आमच्या प्रयोगाचे नाव आहे मूलद्रव्य संज्ञा. जीवनामध्ये आपण अनेक ठिकाणी मूलद्रव्य संज्ञा याचा वापर करतो. मूलद्रव्याची संज्ञा इंग्रजी मूळ अक्षरांचा वापर करून दर्शवतात. या तक्त्यामध्ये मूलद्रव्ये आम्ही संज्ञा दिलेली आहे. आम्ही दोन किंवा अधिक मूलद्रव्याचे नावांमध्ये पहिले अक्षर वापरले.
नमस्कार, आमच्या प्रयोगाचे नाव आहे महापुराचे उपाय व परिणाम.
जर महापूर आल्यावर झाडे, गाड्या जमिनीवर पडतात. त्यामुळे महापुराचे उपाय जाणून घेणे आवश्यक गरजेचं आहे. डोंगराळ प्रदेशात धरणे बांधणे, पाझर तलावाची निर्मिती करणे, नवीन जंगल झाडे लावणे, नद्याचे पात्र कातीने सरळ करणे, नद्या सोडणे.
एकाच ठिकाणी मोठ्या प्रमाणावर एकाच ठिकाणी अधिक प्रमाणावर जमा होणारे पाणी जमिनीवर व रस्त्यावर पडू नये. प्रयोगाचे नाव आहे तरंगणारा बटाटा व बुडणारा बटाटा. आता आपण ते बघू. एक दोन पेले घ्या आणि एका पेल्यामध्ये साधे पाणी व दुसऱ्या पेल्यामध्ये मिठाचे द्रावण. एका पेल्यामध्ये जर आपण बटाटा टाकला तर तो बटाटा तरंगू शकत नाही, कारण की त्याच्यात घनता नाही, म्हणून तो बटाटा खाली गेला. जर आपण दुसऱ्या पेल्यामध्ये बटाटा टाकला तर तो वर तरंगू शकतो, कारण की त्याच्यात मिठाचे द्रावण आहे म्हणून तो वर तरंगू शकतो.
मीठ पाण्यात विरघळत असताना पाण्याची घनता वाढते आणि पाण्याची घनता वाढल्यामुळे जो आपण बटाटा पाण्यामध्ये टाकतो तो वरती तरंगतो आणि याच्यामध्ये पाण्याची घनता जास्त आहे आणि या पेल्यामध्ये पाण्याची घनता कमी आहे.
या पेल्यामध्ये मिठाचे द्रावण नाही म्हणून तो बटाटा खाली गेला. या पेल्यामध्ये मिठाचे द्रावण आहे म्हणून तो वरती आहे. पाण्यात विरघळताना मिठाचे कण पाण्यात पसरतात. हळूहळू ते इतके लांब होतात की ते दिसायला संपतात, म्हणजेच ते पूर्णपणे पाण्यात विरघळतात, असेच त्याला विरघळणे असे म्हणतात.
द्राव्य म्हणजे जो पदार्थ विरघळतो तो म्हणजे मीठ. द्रावक म्हणजे जो पदार्थ विरघळत नाही तो म्हणजे पाणी. द्राव्य जे पदार्थ एकत्रितपणे येतात ते म्हणजे संपूर्णपणे घनतेचे परिणाम. तर आपण हा बटाटा कसा तरंगतो तरंगत नाही ते आपण बघितले. धन्यवाद.
नमस्कार, आमच्या प्रयोगाचे नाव आहे उपणी करण्याचे यंत्र. आपण ऊन पडायला लागले की धान्याची कापणी करतो. कापणी करण्यानंतर मळणी करतो. मळणी केल्यानंतर आपण धान्याची उपणी करतो. उदाहरणार्थ गहू, बाजरी, ज्वारी, नागली, भात या धान्याची आपण उपणी करतो.
या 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 यंत्रापासून आपलं श्रम, वेळ इतकं वाचतं आणि आपल्याला जर उपरणी करता त्रास झाले तर आपण बल्ब पेटवून सुद्धा हे काम करू शकतो आणि हे बल्ब पेटवून तरी काम करू शकतो.
व आम्ही इथं वापरलेले साहित्य फॅन, पंखा, तीन शेल, बटन, वायरी. आता ते आम्ही करून लावणार आहे.
नमस्कार, आमच्या प्रयोगाचे नाव आहे अपघात टाळा जीवन वाचवा. रस्त्यावर आपल्या रस्त्यावर गाड्या चालू असतात. अचानक गाडीचा ॲक्सिडेंट सुद्धा होऊ शकतो, म्हणून आम्ही त्यासाठी काच लावलेला आहे. गाड्यांचा प्रतिबिंब काचमध्ये दिसतो, त्यामुळे त्यांचा घाटामध्ये ॲक्सिडेंट होऊ शकत नाही. गाड्या सुखरूप सुखरूप निघून जातील.
आणि आम्ही घाटामध्ये बल्ब बसवले आहे. रात्रीच्या वेळी गाड्या ये जा करतात, म्हणून गाड्यांना दिसण्यासाठी बल्ब बसवले आहेत. एखाद्या गाडीला लाईट नसल्यामुळे एखादी गाडीचा ॲक्सिडेंट होऊ शकतो, म्हणून बल्ब लावल्यामुळे गाडीचा ॲक्सिडेंट होऊ शकत नाही आणि गाड्या सुखरूप निघून जातील.
हा घाटात काय नो ह्या घाटात काय नो ॲक्सिडेंट पण होऊ शकतो. झाला की ते लगेच आपण 108ला फोन करून लगेच ते पेशंटला ती काय हॉस्पिटलमध्ये परत नेऊन भरती करू शकतो.
नंतर इथं सिग्नल लागल्यावरती विमान इकडच्या गाड्या थांबतात आणि विमान इकडं उडून जातो. त्याच्यानंतर ह्या गाड्या पुन्हा चालू होऊन जातात. आपल्याला रस्त्यावरती किंवा इकडं आग लागली की आपण अग्निशामक.
नमस्कार, आमच्या प्रयोगाचे नाव आहे औषधी वनस्पतींचे फायदे.
हे आहे तुळस. आपल्याला खोकला सर्दी झाल्यावर तुळशीचं पालं खातात. आणि हे आहे दमपण. आपल्याला चालताना धावताना कुठे पण गेल्यावर आपल्याला दम आल्यावर हे दमपण खातात. आणि हे आहे कोरफड. आपल्याला तोंडावर पुळे डाग काय झाल्यावर तर हे कोरफडचं मस्तकी काढून लावतात.
हे आहे हळद. एखादी जखम झाली असता प्रथम उपचार म्हणून हळद लावावे. ही आहे मेथी. अन्नाचे पचन नीट न होणे, भूक मंदावणे, पोट साफ न होणे अशा तऱ्हेच्या पचनसंस्थेच्या तक्रारी मेथ्याचे चूर्ण उपयोगी असते. तोंड आल्यावर ही आहे मेहंदी. घशाला सूज व तोंड मेहंदीच्या पाण्याच्या.
आणि हे आहे टणटणी. आपल्याला हाताला पायाला कुठे पण जखम झाल्यावर टणटणीचं रस निपून लावतात. आता मी रस.